Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
एक मिनिट, एक मिनिट.
समोर जरा ना.
एक मिनिट, एक मिनिट. थोडा थोडा शुभम.
आम्हाला कोणालाच बाईट मिळाली नाही.
अरे मला लागेल बोलू दे.
बाहेर या जरा, जरा बाहेर या, जरा बाहेर या, 2 मिनिटं सगळे बाहेर या.
हा हा, आता घ्या आरामात. यांना जाऊ दे, जाऊ दे, या, या. आरामात घ्या.
अरे प्रेम, काय
शुभम, शुभम, माझा पण टाक ना. शुभम, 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 शुभम.
आता रेकॉर्डिंग कोण करणार सांग मला.
हळू हळू हळू, थोडं थोडं, हळू हळू. प्रेम हा, प्रेम हा घे ना. प्रेम, प्रेम, प्रेम.
खाली घ्या ना.
प्रेम, माझा बुम घे ना. शुभम, माझा बुम घे ना. शुभम.
माझ्या हातात, माझ्या हातात.
पिन कनेक्ट नाही होतं माझे. पिन कनेक्ट, पिन कनेक्ट करा ना माझं.
खाली गेला शुभम. अरे पण खाली गेला.
पिन कनेक्ट करा जमेल का मला? इथे आहे, इथे आहे. पिन कनेक्ट करा जमेल का? पिन कनेक्ट करायचं.
शुभम, अरे नो खाली गेला जरा.
आज जन्मदिवस
पिन पिन.
संघटन या नावाखाली वसुधैव कुटुंबम म्हणून जगभरामध्ये देशाचं नाव आणि लौकिक वाढवतायत अशा पंतप्रधानांबद्दल ज्यांना आदर आहे, असे सगळेच्या सगळे NGOs असतील, विविध संस्था असतील, हे प्रत्येक जण सेवाभावी उपक्रम करून नरेंद्र मोदीजींना त्यांचं काम करत असताना, देशाची सेवा करत असताना, देशाची सेवा करण्यासाठी पूर्वीपेक्षा जास्त ऊर्जा प्राप्त व्हावी म्हणून सर्वजण ईश्वराकडे प्रार्थना करतायत. सेवाभावी प्रकल्पामध्ये जनतेची सेवा करून जनतेकडून जे आशीर्वाद मिळत आहेत ते आशीर्वाद सुद्धा देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना मिळावेत यासाठी सर्वजण त्यांना या कार्यक्रमांच्या माध्यमातून शुभेच्छा देण्याचं काम करतायत. त्यामुळे आज आणि येणारा 2 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून या शुभेच्छा कामाच्या रूपाने, उपक्रमांच्या रूपाने त्यांच्यापर्यंत कशा पोहोचतील यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी विशेष प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. टीका करणाऱ्यांना टीका करू द्या आणि काम करणाऱ्यांना काम करू द्या. जनसेवेच्या माध्यमातून जे घेतलेलं व्रत आहे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी, हे पुढच्या पिढीपर्यंत, प्रत्येकापर्यंत असंच अविरतपणे पोहोचलं पाहिजे. हा संदेश या पंधरवड्याच्या माध्यमातून हा जनतेला द्या, एवढीच आपल्या सर्वांना विनंती. धन्यवाद.
टीका करण्याचा विरोधकांनी शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत, शुभेच्छा दिल्या आहेत.
चला हे घ्या, या, धन्यवाद. सर, हे घ्या, एवढी मोठी बाईट बरोबर दिलेली आहे.
सर, काल sir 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 Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याला कुठेतरी विटंबना झालेली आहे, त्यामुळे कुठेतरी आता या संदर्भात राजकारण सुरू झालंय का, कटकारस्थान?
धन्यवाद, धन्यवाद.
Shubham, thank you so much.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.